हे उपासाला पण चालते, कांद्यात परतून घ्यायची भाजी.
हा, फक्त कोलिम नाही टाकायचा ना.
हां, कोळीव नाही टाकायचं.
हां, तर आज कसा बुधवार होता, हां, त्याच्यामुळे आपण कोलिम पण टाकला.
आज बुधवार आहे ना.
गरम गरम भाकरी मस्तपैकी नरम झाले, एकदम सर्व भाकऱ्या नरम आहेत. आणि त्याच्यानंतर ही भाजी, भाजी बघा किती भारी आहे, ही बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला स्पेशल गावची भाजी पाहायला मिळणार आहे मुंबईतून, कारण माझा चुलत भाऊ आहे ना, तो गावावरनं आला आहे आणि त्याने आहे ना जे फणसाची कोवरी असते, म्हणजेच fanas जेव्हा मोठा होतो त्याच्या आधी त्याला कोवरी म्हणतात, तर ती कोवळीच असते ना आई, तर कोवळीच असते, तर ती त्याची भाजी बनवतात आमच्या इकडे.
कोवळी असते.
तर त्याची भाजी आपल्याला आई बनवून दाखवणार आहे. तर सकाळचीच आपल्याला भाजी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. बोललो स्पेशल काहीतरी बनतंय घरी, तर तुम्हाला पण दाखवूया. तर चला त्याच्यामध्ये काय काय आई टाकते, कशी काय भाजी बनवतं, तर ते पाहूया आपण. चला.
त्या कोवळीच्या भाजीत टाकूया.
अच्छा, त्या कोरीच्या भाजीत टाकायला हा कोळीम, म्हणजे कोळीम पण टाकायचा त्याच्यात.
हा, कोळीम कोळीम टाकल्या चांगलं छान वाटते भाजी.
अच्छा अच्छा, आज शुक्रवार आहे ना, बुधवार आहे?
हा, बुधवार आहे. काल मंगळवार होता ना.
हां हां, अच्छा, आज बुधवार आहे, त्याच्यामुळं आज आपण त्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकणार आहे कोळीम.
कोळीम टाकून घ्यायचं.
तर साफ करून घेतलं आहे ना,
हा, साफ करून घेतलेलं आहे.
चांगला आईने साफ करून घेतलं आहे आणि आता मस्तपैकी तव्यावर भाजून टाकायचं.
भाजल्यावर चांगली रुची येते तिला, मस्त चव येते.
म्हणजे आधी कोळीम भाजायचा, त्याच्यानंतर भाजीमध्ये टाकायचं ना.
हा, भाजीमध्ये टाकायचा.
हां, हे बघा आई कशी भाजून घेते कोळीम, चांगला लाल लाल झाला पाहिजे ना.
थोडा लाल लाल पाहिजे त्याला भाजायला.
हां हां
असा गावाला काय चांगली चूल असते, गॅस आहे.
हां हां.
गॅसवर जोरात गॅस पेटवला की लगेच होतो. आता वाजायला लागलाय.
आपण फणसापासून आपण काय काय बनवतो ना, साठं बनवतो, पिकला fanas की कोवळा असताना आपण भाजी बनवतो आणि उकडगरे पण बनवतात.
हो, उकडगरं बनवतात.
नंतर कच्चा fanas असला की त्याचे सुकून ठेवून नंतर उकडगरे पण बनवू शकतो.
मग साठं होतात. हा, त्याचं उकडगर पण होतं सुकून.
बरंच फणसापासून बरेच फायदे आहेत.
आणि जास्त बारका असला ना की त्याची साठं पण होतात.
हां, बरक्या फणसाची साठं.
साठं सुकवतात.
हां, तर मित्रांनो बघा, आपल्याला मस्तपैकी सकाळी आता नाश्त्याला फणसाची भाजी भेटणार आहे आणि ह्याच्यासोबत भाकऱ्या असणार ना.
हा, भाकऱ्या करूया आपण.
हां, झाला ना, हा भाजून झाला आता, धूर आला एकदम.
हा, हा झाला.
कोळीम भाजून झाला आपला. तर हा बघताय fanas, हा आपण उकडून घेतलाय ना.
असं कापायचा. हा उकडलेला आहे कापून.
हा आपल्याला उकडूनच ऑलरेडी दिलेला आहे. त्याच्यानंतर भाजी बनवते, कारण अर्धा त्याने भाजी बनवली, हा अर्धे राहिलं आपल्याला दिलं आहे.
अर्ध्याची भाजी बनवली, अर्ध्याचा राहिला होता म्हटलं दिली नाही.
तर ऑलरेडी उकडलेलं आहे. तर असं कापून घ्यायचं आणि नंतर
नंतर त्याची अशा ह्या करायची कापाया,
साईडनं कापून घ्यायचं हे हां, आणि त्याच्या आतमधली चेचून मग भाजी करायची ना.
साईडने अशी कापून घ्यायची. हां, चेचून भाजी करायची.
आपण गावी असताना पहिले हे कापतो ना,
पहिलं कापायचो मी गावाला, हे तसाच टाकतो.
हां, आणि त्याच्यानंतर उकडायचं ना,
त्याच्यानंतर उकडशी टाकायचं हे.
हां, त्याच्यानंतर हे कापायचं. तर तुमचा अख्खा fanas असेल तर असे काफी करून घ्या, कापून घ्या पूर्ण, आणि त्याच्यानंतर त्याला उकडायला टाकायचं. उकडल्याच्या नंतर मग हे असं अशा पद्धतीने कापून घ्यायचं. हे बघा इकडे आईने ठेवलं आहे, अशा पद्धतीने कापून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ते चेचायचं.
ते दात्रे ते काढून टाकायचे.
हां, फणसाच्या वरचे काटे.
हां, काटायचे.
तर इकडे बघते पूर्ण आपले जे fanas आहे तो कापून झाला आहे आणि इकडे आता त्याची चेचायचं काम चालू आहे. असं चेचलं ना, हां, बारीक होतं ना.
हे असं चेचून घ्यायचं, बारीक होतं चांगलं.
हां, पूर्ण जे कापून घेतलं ना तेवढं कापे आहेत ना बारीक करून घ्यायचे असे. फोडणीसाठी ह्याला थोडं तेल जास्तच लागतं फोडणीला, कारण सुकी भाजी असते ना, हां त्याच्यामुळं.
सुका आहे ना, सुकी भाजी आहे ना, त्याला तेल जास्त लागतं फणसाची.
आणि ह्याच्या आतमध्ये आता काय चटणी मीठ मिक्स करायची.
मिक्स करून घेते आधी.
हां, चटणी वगैरे आधीच मिक्स करावं लागते.
हां, आधीच ते त्यात मिळून घ्यायला लागते ना,
हां, तर त्याच्यानंतर हे असं मिक्स करून घ्यायचं.
मिसळून घ्यायचं सगळा मसाला विसाला. हां
मसाला, चटणी, मीठ आधीच मिक्स करायची. फोडणीला वगैरे नाही टाकायचं. आपण जास्त करून फोडणीला टाकतो ना
हो, कांदा
कांदा. आता फोडणी द्यायचं.
आता फोडणी द्यायची कांद्याची, भाजू दे चांगला, भाजायला पाहिजे कांदा.
तेल पण मस्त असं गरम झालेलं आहे.
हां, मग
आता काय पहिलं टाकायचं? कोलिम.
हे टाकायचं ना कोलिम ह्याच्यात.
अच्छा, कोलिम पण त्याच्यात पहिलंच टाकायचा.
हां, कोलिम पण ह्याच्यात टाकाय, भाजलेला आहे ना तो,
हां, म्हणजे कोलिम पण मिक्स करून घ्यायचा.
मिक्स करून घ्यायचा.
हे आपण टाकली भाजी. कांदा पण लाल लाल झाला होता.
मस्तच होणार भाजी.
नवं म्हणजे वर्षाच्या पहिल्यांदा आपण खातो ना तेव्हा त्याला नवं म्हणतात.
हे आम्ही कोलिम नाही टाका उपासाचा. हे उपासाला पण चालते. कांद्यात परतून घ्यायची भाजी.
हा, फक्त कोलिम नाही टाकायचा ना.
हां, कोलिम नाही टाकायला.
हा, तर आज कसा बुधवार होता, हा, त्याच्यामुळे आपण कोलिम पण टाकला.
आज बुधवार आहे ना,
मस्त बघा,
मग चांगली भाजी होती कोलिम टाकून.
एकदम फणसाची भाजी आपली तयार होते मस्तपैकी. बघा भाजी कशी दिसते. आता हे वाफेवर शिजेल थोडी, 10-15 मिनटं शिजवायची.
थोडी शिजू दे.
आपण पाणी वगैरे काय टाकले नाही त्याच्यामध्ये ना, पाणी नाही टाकले तसंच आहे.
पाणी नाही टाकायचं त्यात.
तर 10 मिनिटांनी बघायचं शिजलं आहे काय. तर इकडे बघा आपण झाकण काढले आणि त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने परत ढवळून घेतले. आता उतरायचे.
उतरून ठेवते आता इकडे.
झाली ना भाजी?
झाले.
झाली आपली भाजी बघा मस्तपैकी. आता आई भाकऱ्या बनवणार आहे बघा.
लहानपासून भाकरी वाजलेली आहे.
हातावरच थापटतेस. पहिल्या म्हाताऱ्या ज्या बायका असायच्या ना त्या हातावरच बनवायच्या.
मग आई आमच्या हातावर अशी भाजीत राहायची, अशी अशी भाकऱ्या टाकायची अशी.
पोलपटाची गरज नव्हती ना पहिली.
नाही,
पहिल्या म्हाताऱ्या बायकांना ते जमायचं.
आमच्या सध्या फाटतात,
हा,
असे थापटतात
तर हे बघताय आता ही आपली भाकरी गेली आणि याला वर हा तव्यावर आता हे वर पाणी लावायचं.
तव्यावर. पाणी लावायचं. सगळं काळोख होतो तव्यावर.
हे पाणी लावलं.
बघ इकडे येते आता बघ.
तर इकडे बघताय मित्रांनो आपली प्लेट रेडी आहे बघा. आणि इकडे भाकऱ्या पण आपल्या तयार झाल्यात हे बघा. भाजी पण मस्त झाली आहे. तर आईने इकडे टेस्ट केली आहे ना, कशी चांगली झाली ना बघा. इकडे पण आहे. तर चला आपण खाऊन बघूया आधी कशी झाली आहे ती. बघा, तुम्ही पण या नाश्ता करायला. सकाळच्या नाश्त्यासाठी आपण बनवली आहे ती म्हणजेच फणसाची भाजी. चला गरम गरम भाकरी मस्तपैकी नरम झाली आहे एकदम, सर्व भाकऱ्या नरम आहेत. आणि त्याच्यानंतर ही भाजी, भाजी बघा किती भारी आहे ही बघा.
चला खाऊन बघूया. कोलिम मसाला आणि आपली फणसाची भाजी नवं केले आपण आज, मस्त झाल्या.
लय चांगली झाली रे भाजी.
हा
कोळीम टाकून मस्तच झाली भाजी.
हा कोलिम टाकून वगैरे, कोलिम टाकल्याने टेस्ट वाढले अजूनच, आणि मेन म्हणजे मसाला त्याच्यामुळं. या तुम्ही पण खायला, नाश्ता करायला, न्याहारी करायला, गावची भाषा आहे न्याहारी करायला.
नेरी कराय. <laughs> नेरी करा या.
आपला नाश्ता म्हणजेच न्याहारी करून झालेली आहे. तर मित्रांनो आजचा स्पेशल व्हिडिओ होता तो म्हणजेच गावची फणसाची भाजी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.